नमस्कार सर्वांना, माझ्या या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज होता पहिला सोमवार श्रावणचा. तर आज माझी बहीण आणि मी एकत्र आलो. जे ताई आली होती सकाळी सकाळी 5:30ला. मी ओवाळून वगैरे घेतलं ताईला आणि मी दोघी तर आलो ते एकत्र, मात्र छोटी बहीण आणि भाऊ नाही आला याचं तर दुःख होतं. आणि मग नंतर आम्ही दुःख साईडला ठेवून सकाळी सकाळी ताई गेली, दात घासत होती आणि फिरायला लागली, हे काय आहे ते काय विचारत मला विचारू लागले. अननसाच्या झाडाला काय येते? म्हटलं ॲपल येते. फिरत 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 सकाळी सकाळी इकडं आजूबाजूला फिरू लागले, हे काय लावले ते काय लावले. मग काय, मग सांगितलं. आणि त्याच्यानंतर एक जांभळीचं झाड होतं, ते पण विचारू लागले याला काय येतं आहे. आम्ही म्हटलं येते काहीतरी. खूप दिवसापासून गावाकडं आल्याच्यानंतर तिला पण असं वाटतं याला काय येते त्याला काय येते. त्याच्यानंतर मग आम्ही आवरलं वगैरे आणि स्वयंपाक करायला गेलो. स्वयंपाक करायला आमचं दोघीला उपास, दोघींना पण उपास होता. मग त्याच्यामुळे देव आणि गौरीचे पप्पा त्यांना उपास नसल्यामुळे त्यांच्यासाठी पोळी वगैरे केली आणि गौरीचे पप्पा ड्युटीला जाणार होते. मग त्यांना पण पोळ्या लवकर टिफिन वगैरे दिला आणि मग आम्ही पूजेच्या टाईम यायला लागलो. ताईची तर पूजा झाली होती, मग माझी राहिली होती. आणि खूप मग मी पूजा करायला बसली, तिची झालेली होती, मग ती बसली माझी पूजा करस तर. आणि मग काय, पहिला सोमवार अशा प्रकारे झाला. महादेव मी सिमेंटाचा वगैरे बनवलेला तर खूप मोठा महादेव खूप छान दिसू लागला. आणि फुलं पण वगैरे आले होते. बेल तर मी अगोदरच ठेवला होता आणून आणि पूजा ताईने इकडल्या रूममध्ये मांडली होती. आणि मग आम्ही दोघीने पूजा वगैरे म्हणजे तिची झाली होती, मग मीच करत होते. आणि मग काय, पहिला सोमवारची पूजा वगैरे झाली. आम्ही लाह्या वगैरे बनवल्या नव्हत्या कारण आम्हाला गडबडीत एवढं काही सुचलं पण नाही. आणि अशा प्रकारे म्हणजे पूजा वगैरे खूप छान झाली. आणि वाटलं नव्हतं आम्ही दोघी होतो तर याचा खूप आनंद होता आणि दुःख होतं ते माझी बहीण आली नव्हती आणि माझा भाऊ पण. हे पण दुःख आम्ही साईडला ठेवून आम्ही सोमवारची वगैरे वारुळाला वगैरे जाण्याची तयारी वगैरे केली. अगोदर महादेवाची पूजा वगैरे करून घेतली आम्ही मस्तपैकी. आणि मग काय, पूजा वगैरे चांगली झाली. त्याच्यानंतर मला थोडा वेळ लागतो पूजाला, म्हणजे कारण मी प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते पूजा करण्याची.
आणि मग आरती वगैरे करायची राहिली होती, तिनं पूजा वगैरे करून घेतली. आम्ही नंतर दोघींनी सोबत आरती केली आणि मग वारुळाला गेलो. वारुळाला तर खूप छान एका ठिकाणी होतं वारुळ. आता पहिल्यासारखे राहिले नाहीत, कारण पहिले रानं वगैरे पडीक जास्त राहत होते तर वारुळ होते, आता तसे राहिलेले नाही आहे. आणि मग वारुळाला गेलो आम्ही, मस्त पूजा देऊ आणि गौरी माती तिकडे खेळत होत्या. देऊला तर काय माती वगैरे असल्यावर मजाच येते. आणि गुलाबाचे दोनच फुलं होते, खूप छान. आणि पूजा तर इतकं गार्डनसारखं खूप छान वाटायला लागलं. श्रावण महिना म्हटलं तर खरंच हिरवळ हिरवळच असते बरं का. अशा प्रकारचा आमचा पहिला सोमवार आणि सगळं पार पडलं.